नमस्कार श्रोते हो, मी आशा करतो की आपण सर्व कुशल मंगल आहात. आज आपण ऐकणार आहोत महाशिवरात्रीची पौराणिक कथा. प्राचीन काळी चित्रभानू नावाचा एक शिकारी होता. तो प्राण्यांना मारून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे. त्याच्यावर एका सावकाराचे कर्ज होते, पण तो वेळेवर कर्ज फेडू शकत नव्हता. संतप्त सावकाराने शिकारीला शिवमंदिरात कैद केले. योगायोगाने तो दिवस शिवरात्रीचा होता. शिकारी शिवाची संबंधित धार्मिक प्रवचने ऐकण्यास मग्न राहिला. चतुर्दशीला त्याने शिवरात्रीच्या व्रताची कथा देखील ऐकली. संध्याकाळी होत आली तेव्हा सावकाराने त्याला बोलवून परतफेडीच्या विषयावर चर्चा केली. दुसऱ्या दिवशी संपूर्ण कर्ज फेडण्याचे आश्वासन देऊन शिकारीला कैदेतून सोडवण्यात आले. नेहमीप्रमाणे तो जंगलात शिकारी करायला निघाला, पण दिवसभर बंदिस्त असल्याने त्याला भूक आणि तहान लागली होती. तो भक्ष्याच्या शोधात खूप दूर भटकत राहिला. अंधार पडताच त्याने रात्र जंगलात घालवण्याचा निर्णय घेतला. तो जंगलातील एका तलावाजवळील एका वेलीच्या झाडावर चढला आणि रात्र निघण्याची वाट पाहू लागला. बिल्व वृक्षाखाली बिल्व पानांनी झाकलेले शिवलिंग होते. शिकारीला ते लक्षात आले नाही. छावणी उभारताना त्याने तोडलेल्या फांद्या चुकून शिवलिंगावर पडल्या. अशा प्रकारे भुकेल्या आणि तहानलेल्या शिकारीचे उपवास पूर्ण झाले आणि बिल्वपान शिवलिंगाला अर्पण करण्यात आले. रात्रीचा एक तास उलटल्यानंतर एक गर्भवती हरीण पाणी पिण्यासाठी तलावावर आली. शिकारीने धनुष्यावर बाण ठेवला आणि दोरी ओढताच हरीण म्हणाली, मी गर्भवती आहे. मी लवकरच बाळंतपण करेन. तू एकाच वेळी दोन प्राण्यांना मारशील, जे योग्य नाही. मी मुलाला जन्म देईन आणि लवकरच स्वतःला तुझ्यासमोर हजर करेन. मग तू मला मारू शकतोस. शिकारीने धनुष्याची दोरी सोडली आणि हरीण जो जंगली झुडपात गायब झाली. धनुष्याची दोरी सोडत असताना काही बिल्व पाने चुकून तुटून शिवलिंगावर पडली. अशा प्रकारे त्याने नकळत रात्रीच्या पहिल्या प्रहराची पूजा पूर्ण केली. थोड्या वेळाने आणखी एक हरिण तिथून गेले. शिकारीला आनंदाची सीमा नव्हती. ती जवळ येताच त्याने त्याच्या धनुष्यावर बाण ठेवला. त्याला पाहून हरिणीने नम्रपणे विनंती केली, अरे शिकारी, मी नुकताच माझा वीणकाळ संपवला आहे. मी एका प्रेमात पडलेली स्त्री आहे. तिच्या प्रियकराची आस धरत आहे. मी माझ्या प्रियकराच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटेन आणि लवकरच तुझ्याकडे परत येईन. शिकारीने तिलाही जाऊ दिले. दोनदा शिकार गमावल्यामुळे तो अस्वस्थ झाला. तो काळजी होता.
रात्रीचा शेवटचा तास निघून जात होता. त्या यावेळीही बेलाची पाने धनुष्यावर आदळली आणि शिवलिंगावर पडली आणि पूजेचा दुसरा तास पूर्ण झाला. तेवढ्यात आणखी एक हरिण तिच्या मुलासह तिथून गेली. शिकारीसाठी ती एक सुवर्ण संधी होती. त्याने वेळ न दडवता त्याच्या धनुष्यावर बाण चढवला. तो ते सोडणारच होता तेव्हा हरिण म्हणाले, अरे शिकारी, मी या मुलांना त्याच्या वडिलांच्या स्वाधीन करून परत येईन. आता मला मारू नकोस. शिकारी हसला आणि म्हणाला, मी इतका मूर्ख नाही की माझ्या वाटेवर येणाऱ्या शिकाराला सोडून देईन. मी माझा शिकार यापूर्वी दोनदा गमावला आहे. माझी मुले भुकेने आणि तहानलेली अस्वस्थ होत असतील. हरणाने उत्तर दिले, जसा तुला तुझ्या मुलांवरील प्रेमाने त्रास होतो तसाच मीही होतो. अरे शिकारी, माझ्यावर विश्वास ठेव. मी त्यांना त्यांच्या वडिलांकडे सोडून लगेच परत येण्याचे वचन देतो. हरणाचे दुःखद रडणे ऐकून शिकारीला तिच्याबद्दल दया आली. त्याने तिला जाऊ दिले. शिकारीसाठी हताश आणि भूक आणि तहानलेली त्रस्त असलेला शिकारी नकळतपणे वेलीची पाने तोडत आणि खाली फेकत होता. पहाट उजळताच एक निरोगी हरण त्याच वाटेने आले. शिकारीने त्याची शिकार करण्यास निश्चय केला. शिकारीचा कडक धनुष्याचा दोरा पाहून हरण नम्रपणे म्हणाला, अरे शिकारी, जर तू माझ्या आधी आलेल्या तीन हरणांना आणि त्यांच्या लहान मुलांना मारले असेल तरच मला मारण्याचा उशीर करू नकोस, जेणेकरून मला त्यांच्या वियोगात एक क्षण दुःख सहन करावे लागू नये. मी त्या हरणाचा प्रती आहे. जर तू त्यांना जीवन दिले असेल तर मलाही जीवनाचे क्षण दे. मी त्यांना भेटेन आणि स्वतःला तुझ्यासमोर सादर करेन. शिकारीने हरणाचे शब्द ऐकताच संपूर्ण रात्रीची घटना त्याच्या डोळ्यासमोर तळा तराळल्या. त्याने हरणाला संपूर्ण कहाणी सांगितली. मग हरण म्हणाला, माझ्या तीन बायका नवस करून गेल्या आहेत. मी मेलो तर त्यांचा धर्म पूर्ण करू शकणार नाही. म्हणून जसे तुम्ही त्यांना विश्वास मानून जाऊ दिले तसेच मलाही जाऊ द्या. मी लवकरच त्या सर्व मुलांसह तुमच्यासमोर येईन. शिकारीने त्याला जाऊ दिले. अशा प्रकारे सकाळ झाली. उपवास, रात्रीचे जागरण आणि शिवलिंगाला बेलाची पाने अर्पण करून शिवरात्री पूजा नकळतपणे पूर्ण झाली. परंतु अनावधानाने केलेल्या उपासनेचे तात्काळ परिणाम दिसून आले. शिकारीने हिंसक हृदय शुद्ध झाले.
त्याच्या आत दैवी शक्ती वास करत होती. थोड्या वेळाने हरण आणि त्याचे कुटुंब शिकारी समोर हजर झाले. शिकारीची शिकार करण्यास तयार होते. तथापि शिकार वन्य प्राण्यांच्या सत्यतेमुळे, पवित्रतेने आणि सामूहिक प्रेमाने खूप प्रभावित झाला. त्याने हरणाचे प्राण वाचवले. अजाणतेपणी शिकारी शिवरात्रीचे व्रत अजाणतेपणी शिवरात्रीचे व्रत पाळल्यानंतरही शिकारीला मोक्ष मिळाला. मृत्यूच्या वेळी जेव्हा मृत्यूचे दूत त्याचा आत्मा घेण्यासाठी आले, तेव्हा शिवाच्या अनुयायांनी त्यांना परत पाठवले आणि शिकारीला शिवलोकात घेऊन गेले. शिवाच्या कृपेने राजा त्रिभानूला या जन्मात त्याचे मागील जन्म आठवता आले आणि महाशिवरात्रीचे महत्त्व समजून घेतल्याने तो पुढील जन्मातही तो साजरा करू शकला. शिकारीच्या कथेनुसार महादेव नकळत केलेल्या उपवासांनाही बक्षीस देतात, पण प्रत्यक्षात महादेव शिकारीच्या दयाळूपणाने प्रसन्न झाले. स्वतःच्या कुटुंबाचे दुःख असूनही शिकारीने हरण कुटुंबाला जाऊ दिले. ही करुणा खरोखरच शिकारीला पंडित आणि पुजारीपेक्षा श्रेष्ठ बनवते, जे रात्रीचे जागरण, उपवास आणि दूध, दही आणि बेलाच्या पानाचा नैवेद्य दाखवून शिवाला संतुष्ट करण्याचा प्रयत्न करतात. या कथेतील सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ते या कथेतील सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ते अनावश्यक पूजा वर विशेष भर देते. याचा अर्थ असा नाही की शिव कोणत्याही प्रकारची पूजा स्वीकारतो किंवा भोलेनाथ जाणून बुजून आणि नकळत केलेल्या पूजांमध्ये फरक करू शकत नाही. प्रत्यक्षात शिकारी शिवाची पूजा करत नव्हता. याचा अर्थ असा की तो कोणत्याही बक्षिसाची अपेक्षा करत नव्हता. त्याने आपला वेळ आणि जीवन हरण कुटुंबासाठी दान केले, जे शिवाची पूजा करण्यासारखे आहे. शिव आपले कल्याण त्या निष्पाप प्राण्याच्या कल्याणामुळेच तो शिवाचे सार समजून घेऊ शकला आणि शिवाची भे शिवाशी भेटू शकला. महाशिवरात्रीच्या या दानाचा दिवस असण्याची गरज नाही. पुराणामध्ये चार प्रकारच्या शिवरात्री उपासनेचे वर्णन केले आहे. मासिक शिवरात्री, पहिली अधिशिवरात्री आणि महाशिवरात्री. पुराणांमध्ये वर्णन केलेली शेवटची शिवरात्री म्हणजे नित्य शिवरात्री. खरं तर प्रत्येक रात्र ही शिवरात्री असते. जर आपण परमपरोपकारी भगवान आशुतोषमध्ये स्वतःला विसर्जित केले आणि कल्याणाचा मार्ग अवलंबला तर तेच खरे शिवरात्री व्रत आहे. माझी शिवरात्री व्रताची कथा शांतपूर्वक ऐकल्याबद्दल धन्यवाद. माझ्या या कथेला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.